Guys good morning, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. आता उठल्यात मस्त अंग धुवून झालेला, चहा पियाला जाता. तर आता पहिले जायचा कानांच्या दवाखान्यात जायचा. ते दिवशी रिपोर्ट करलाय शनिवारी, तर ते आज दाखवायला जायचा. तर आता आयुष्या पहिले जायला निघता, टाईम झालेला बराच. वापस दुसरी पण बरीच कामात, बाबूला पण घेऊन जायचा, बाबूला डोस द्यायचा. आता महिन्याचा डोस असतो ना, तो पण डोस द्यायला न्यायचा. पहिले आईला घेऊन जाता, मग जरा टायमान हिला नाही, किशोरला आणि बाबूला घेऊन जाता. चला या पहिले दर्शन करू आणि पुढे जायला निघू. बघा किती भारी तयारी केली दवाखान्यात.
जेवू
दवाखान्यात जायसाठी आपली भारी तयारी केली. अशी कुठं हल्दीला जायला पण तयारी करी नाही नाही या साऱ्या पण घेऊन जायचा ब्लाऊज शिवाला.
राहू दे.
चला जायचा.
चल.
I love Dombivli. तर काही जायला निघता. आता तर वाजल्यान साडे अकरा वाजल्यान, पण डॉक्टरनी सांगले कानाचा बोलता ऑपरेशन करायलाच लागेल, कंपल्सरी ऑपरेशन करायलाच लागणार आहे. तर आता पहिले रिपोर्ट काढायचा आहे, मग बघू दहा बारा दिवसांनी वापस घेऊन यायची इथं. चला आता लय कानामध्ये काळे ढोसकाई सवय आहे ना, त्याच्यामुळे तो परिणाम झाली असा. चला आता चला या वापस एकदा आलो. हे काही वाढलं का नाही? वाढलं का नाही? किती?
ऐंशी.
ऐंशी झालं. तर काहीच बघा आपल्या बंटीचा चॅनल आहे, लवकर लवकर दाखव इकडं. हा इकडे गेला यो बघा, ये रे बाबा, यो बघा मस्त. आपल्या चॅनलला जाऊन लवकर लवकर सबस्क्राईब करा.
हो.
लाजतं पोऱ्या लाजतं. चला जायला निघता दवाखान्यामध्ये, बाबूला द्यायचं ढोस. ये रे बाबा लवकर, कुठं राहिली? येत आली आली बघा आली. चला आता जायला निघू. बघा कसा कसा घेतले झाला. चल जागा आहे ए बाबू, अरे जागा जागा आहे.
जागा आहे तो.
चला चला या पोचलो दवाखान्यामध्ये. तर आता इथं बाबूला ढोस द्या, लगेच घरा जायला निघू. चला या आतमध्ये चला आता. डॉक्टर वंदना दिनेश म्हात्रे. चला आता जायला निघता. याला ढोस दिलेला आहे, काही लढला तर नाही बिलकुल.
थोडा पण थोडा पण लढला नाही, नाही ग? जसा झोपले तसा झोपून राहिलता, फक्त ॲ ॲ केला झोपला. आता कुठं जायचं का? घरा घरात जायचं. चला आता चला पोचलो घरामध्ये. नाही जा बघा पंक्चर झाली वाटतं. चला चला या दुपारचं वाजलं साडेतीन वाजलं. मस्त गरमागरम चाय प्याव. माझ्या साईडला सोन्या पण आलेला, जेणेकरून त्याला भूक लागली. ये बाबा ये सोन्या, ये ये खाऊ तिथं ये तुला ये मस्त. बस काय सोन्या काय पाहिजे बाबा तुला? काय इकडे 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 मी इकडं आहो. त्याचं खायला तिथं नाही आहे, त्याला आता खायला जरा बाहेर ठेवतो आम्ही. मुलं येताना द्यावं त्यासाठी बाहेर ठेवले जातं. तुला खायला पाहिजे, खायला पाहिजे, ये इकडे ये खायला तिथं ये. अरे क्या काला कॅमेरा साला दिसत नाही रे बरोबर, बरोबर दिसत नाही कॅमेरामध्ये. बघ काचामध्ये कसा दिसतो बघ. हा हा बघ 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 सोन्या तो बघ कोण, सोन्या तो बघ चावायचे बघ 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 कोण बघ लवकर चमाट लावीन आता. लय शांत, लय म्हणजे लय शांत. अरे चहा ठरला मस्त. दुपारचा जेवायला होता डाल भात, ते जेवायला होता हो बटाट्याची भाजी, आंब्याचा लोणचा, खायचा रला. या चहा पियाला या मस्त. मला वाटलं चहा पियाला आले रे, काही खायला काही आहे की जाम भरले रे. झे ना काही खायला पोले घे ना, पोले घे पोले घे. असा का मित्र आहो ना आपण सोन्या. चला चहा पियाला या मस्त. चहा घेतले ते घाटी टाकल्या आणि दोन गुड्डे बिस्किट टाकले. यो बाई यो पण मस्त होली खेळलेली आहे शाळेत कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये भाऊजी. चप्पल द्यायची बा, भारी आहे भारी आहे, नवीन कलर आला चपलीला. ही आमची पिया या ग या
त्या बघ मसालेवाला जाऊ आहेत. अरे चेहरा नको दाखवू.
बघू ना इकडे चांगली दिसते ना, खरोखर चांगली दिसते, मस्त दिसते, हा चांगली दिसते. तू माझा काम कवा करशील सांग?
उद्या येते ना. उद्या घरात कोणीच नाही, मम्मी पण नाही.
उद्या येशील ना? नाही ना? हा उद्या धंद्यावर सगळे. मग या आपला काम करून जा पहिले. हा बघा बोलणार नाही तुझ्याशी.
हो आजच करायचं होतं मेन तर मला, पण आज पण टाइम भेटला.
हा हा ठीक आहे, जा जा घरा जा घरा घरा जा घरा जा.
चला मग ऍडजस्ट नाही आपला.
चला चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं साडेसहा वाजलं, दुकानावर चालल्या आणि सिलेंडर घेऊन चालल्या. बाबा बाबा महिन्याच्या अगोदर सिलेंडर लागतात, काय करणार हा करता. चला पहिले लाईट बंद करू ना लगेच जायला निघू. थांब इथं याचं स्विच सगळं इकडं बाहेर जात लाईटीचं. कुठला स्विच पहिला नाही, दुसरा नाही, तिसरा. चला काहीच पोचलो दुकानामध्ये, सगळा मावरा लावून झालेला. मावरा तर जाम भारी आहे ना, एक नंबर मावरा आहे. तर आता सगळा मावरा लावून झालेला तुम्हाला दाखवता ना. मी माझ्या दुकानावर जायला निघता ना. आपल्या आईचा ऑपरेशन आहे उद्या ना तर परवा, म्हणजे मंगळवार ना तर बुधवारी तिचा ऑपरेशन करून टाकता. जाम कान दुखतं हिचा, झोप नाही लागे ना म्हणून. त्या कानामध्ये आपण कशा खरद्याच्या काट्या घालतो नाही तर मग बोलतो ना त्याला गाडीची चावी, त्यामुळं तो जास्ती त्रास झाला तिला. काट्या घालून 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 कानाचा पडदा फरला म्हणून तो त्रास झाला. तर आता तिचा उद्या नंतर परवा तो ऑपरेशन आहे, तो फायनल करून टाकता. चला आता सगळा मावरा लावलेला, तुम्हाला मावरा दाखवता आणि लगेच जायला निघता. ये येन एक चिंबोरी मेले, पोची आहेत मस्त, लाल कोलवी आहे, तिला काय बोलतात रे, व्हाईट कोलवी. नावा पण विसरून जातो मी कावा कावा. वाव बघा, वाव मस्त आहे, गाबोलीची वाव आहे. इकडे बघा गाबोली भरली अख्खी. हे साईडला मस्त हलवत बारीक आहेत पण मस्त अर्धा किलो एक हलवा. बागरे ढोमी बोंबीलात गाबोली बघा किती मस्त वाटतं, मस्त. ही बारको बारीक एकदम बारीक कोलबी आहे बा, किती भारी भारी मावरा. लवकर लवकर आपल्या दुकानाला संपर्क साधा. तो एक किलोला कमी आहे, थोडा शंभर ग्राम कमी आहे. मोठी सुरमा पोपट मासा बघा किती मस्त वाटतं. आज माल जरा कमी धरले, माल माग म्हणून जरा कमी आणलेला आहे. <laughs> हे बघा आपल्या येणार जाणार रोजचं मच्छीवाला असताना ते आईला आवाज देऊन जात असताना पुढे त्याचा आवाज देऊन जात असताना. चल लावा जायचा नाही सॉरी का त्यांना धारवीर लावायची अजून थोडा टाइम आहे, दहा पंधरा मिनिटं थांबता लगेच जायला निघता. चला जायला निघता जाता आता मस्त काही घेतले रे श्रीखंड घेतले मस्त आंब्याचा अर्धा हे बरं जे द्याव खाता पण ती चल धर. ए बाबा झे ना ए मो नक्षा दाब ना जरा. चला चला आता जायला निघता. गेले काय बाबू कसा आहे, बरा ना बरा ना? ये लांबी लांबी लांबो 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 लागन. Bye bye. हां चला इकडे बघा बंटी चप्पल कोणतरी चोरी करून नेली, दरवाजांशी चोरी करून नेली. काय बोलणार आता ना दिली बाय. चला चला, हा खतरनाक ऊन लागतं. बस कसं मस्त बसले. बसा बसा बसा, काहीच करीत नाही कोणाला, आरामान बसा. जोपर्यंत मी आहो तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही. हा म्हणतो मी नसल्यावर टेन्शन घ्या.
भाई साढ़े चार बज गए यार, दुकान लगाओ यार, कब लगाओगे? जाओ, आंटी आएगा तो चिल्लाएगी.
काय काय बघा दुपारचं वाजलं, किती वाजलं रे?
साडे पावणे चार.
पावणे चार, पावणे चार,
पावणे चार नाही, चार झाले, चार.
सॉरी सॉरी.
साडेचार. ही बघा मस्त बोला रे,
अरे यो बघत बैल भर ना बाबा, नंतर बघ ना.
त्याला मजा येते ना बाबा.
माल आले माझे, माल आले, माल माल खाली करायला जातो.
जा कस्टमर गिरा गाडी आली.
ना आला कोणी पण हे फेकतलंय.
ही बघा मस्त बोला रे, ही आपली बोला रे, ही मस्त आईने मोठी बोलारी आणली ना, वालत टाकलेली काय.
बॉलर कोणाचा आहे? म्हणून आहे का कोणाचा? माझं नाव सांगायचा, आपला सुका मच्छीवाला.
हा हा या रंग भेटम बोलार
हो
भाई
कुठं बी यो दिसला या रंगच्या बोलार जा.
हो.
ही आपली वालोली ताजी बोलार होती, मस्त खायला जाम भारी.
आपल्या घरात चालवले,
काय मीच भेटलो का काय रे?
आपल्या घरात चालवले घरात.
हे काय पण बोलतो, मध्ये नको बोलू. हा.
हा मध्ये बोलू नको, डिस्टर्ब करू नको त्याला.
बघा तुम्ही कसं नाही त्याला गायबच करता डायरेक्ट.
<laughs> बोलार मस्त ताजी बोलार होती एकदम. आईने बारीक बारीक पीस केले याचे, मग कापाला पण जरा बरोबर वाटत.
नाही, स्वतः मी केलो बाबा, माझं नाव सांगायचा.
हा तुझा नाव सांगायचा? हा ठीक आहे.
हो मग.
याने ही मिठामध्ये टाकलेली, आठ दिवस मिठा नव्हती, मिठाच्या करली आणि इकडं अरे असती असती सुकवाला टाकलेली, म्हणून ती तशी वाटतं तुम्हाला किंवा मीठ आहे सगळा.
आवरा राग आले याला.
तो बघा चालला आपला बंटी घरा घेऊन चालला. ही बोलार आपल्याला चालवले पावसाळ्याना, पावसाळ्याना बोलतात आता उन्हाळ्याची वाळवायची, पावसाळ्यानं आपण खायची नाही का?
खारा खारा.
खारा बोलायचा खारा खायला सगळ्या भारी. हा तर गाईज बघा आपली युट्यूब फॅमिली आलेली भेटायला. बाबू कशी आहे? मस्त आहे ना? मजेन. तर सगळी फॅमिली आली आहे स्पेशल भेटण्यासाठी आलेली आहे, तर आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. तर आईजवळ गेली, आईजवळून मच्छी पण घेतलेली आहे. हाय हॅलो लाईन वर तो बाबू तिकडे, बाबूचा काही लक्ष नाही. अरे वा, अरे वाजलं सा साडे नऊ नाही साडे नऊ वाजून गेलं, पावणे दहा वाजायला आला. तो दुकान सगळा बंद करून झालेला, थोडा बर्फ टाकायचा ते मांदेला टाकून दिला. तिकडे आपला बंटी मस्त साफसफाई करता ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.